त्याचबरोबर 26व्या क्रमांकाला पर्यावर्तन नावाच्या नरकाचं चिंतन केलं. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या घरी येणाऱ्या अतिथीला काय आहे? फार महत्त्व आहे. शास्त्र काय सांगतं आपलं? अतिथी देवो भव. आपल्या दारामध्ये जर कोणी पाहुणा आला तर तो आपल्याला कोणासारखा आहे? देवासारखा आहे. आपण त्याला चहा पाणी, भोजन, जेवण केलं की नाही अशी विचारणा केली पाहिजे. पण काही लोक याच्या विरुद्ध आचरण करतात. आपल्या दारामध्ये जर कोणी अतिथी आला तर त्याच्याकडं असं बघतेत म्हणले वारंवार रागीट नजरानं बघायचं. कसं बघायचं? रागीट, डोळे मोठाले, बोलायचं नाही, रुसल्यासारखं करायचं आणि त्याला मानच द्यायचा नाही. काय द्यायचा नाही? आलेल्या पाहुण्याला जर सन्मान दिला नाही, त्याचा अपमान केला आणि त्याच्याकडे जर रागीट डोळ्यानं बघितलं, तुकाराम महाराज म्हणले ना, अशा जागेवर माणसाने कधी सुद्धा मनानं जायचं नाही. तुका म्हणे जया संकोच दर्शने, हा, ज्याच्या मनामध्ये आपण आल्यानंतर संकोच वाटतो त्याच्या घरी कशाला जायचं आपण? जिथं आपल्याला मान आहे, सन्मान आहे, त्याच ठिकाणी माणसानं काय केलं पाहिजे? गेलं पाहिजे. ऐक नाही? जिस घर पे आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. फक्त देवाकडे जाताना, कारण देव कधीच तुमच्याकडे रागीट नजरानं बघणार नाही. आता हे आपला पांडुरंग आहे, कधी बी या हसूनच बघत आहे का नाही आपल्याकडं? हसूनच बघते. कोणी बी या, लहान या, मोठा या, म्हातारा या, संत आहे हे सद्गुरू मुक्तीराम भाऊ महाराज आहे. ज्याला कोणी नाही त्यानं यांच्याकडे यायचं आणि समाधीपाशी निवांत बसायचं, तरी सुद्धा समाधान आहे. का तर संत सगळ्यांचा स्वीकार करतात, देव सगळ्यांचा स्वीकार करतात. आणि उगाच कोणी पाहुण्याच्या घरी उठून चाललो तर ते मग असं मोठ्याल्या डोळ्यानं बघते, कशाला आली की पिढा म्हणते, काय म्हणते ती पिढा उगाच दररोज उठते आणि इकडंच येते. मग असं जर आलेल्या पाहुण्याकडे मोठाले डोळे करून जर बघितलं तर त्याला मेल्यानंतर या नरकात नेऊन टाकतात म्हणले. आणि तिथं काय काय आहेत? गिधाड आहेत. काय? गिधाड, कावळे, कंक असे तीक्ष्ण चोचीचे पक्षी आहेत म्हणले, ज्यांची चोच कशी आहे? तीक्ष्ण आहे. आणि मग ते पक्षी ह्याचे डोळे काय करतात? चोची मारून फोडतात आणि बळजबरीनं त्याचे डोळे काढून घेतात. म्हणून आलेल्या पाहुण्यावर, आलेल्या माणसावर असं संकोचित नजरेनं कधी बघायचं आलं की त्यांचा सन्मान करायचा, चहा पाणी करायचं ना आपलं सन्मानानं त्यांना काय करायचा? निरोप द्यायचा. आणि जर असं केलं तर मग कावळे गिधाड म्हणले फोडून डोळे बळजबरीनं बाहेर काढतात. असा हा 26 प्रकारच्या नरकाचं चिंतन या ठिकाणी केलं.